तर अशा लोकांना ज्यांना घाबरं वाटते हे सगळं बघण्यासाठी, हे सगळं करू शकत नाहीत, त्यांनी करू नका, कारण आपण ग्राउंड लेवलला असतो, ते सगळं जाऊन आपल्यालाच करावं लागतो. पंचनामा बिंचनामा जे काय असेल ते सगळ्यांना आपल्याला पुढे घालतात. तर असे जो कोणी असेल ते नाही करू शकत त्यांनी इकडे फॉर्म भरायचा नाही. बाकी मुंबई लोहमार्ग मी म्हणेन वन ऑफ the best लोहमार्ग आहे, बिंदास तुम्ही फॉर्म भरू शकताय. हा जिल्हा जो निवडेल मी तर म्हणेन की तो स्वर्गातच जाईल असं समजायचं. जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, Top 10 सर्वाधिक जागा असणारा नेक्स्ट जिल्हा आहे आपला मुंबई लोहमार्ग. इथे फॉर्म कोणी भरावं हे समजण्यापूर्वी आपण थोडंसं जाग्यांचं थोडासा आढावा घेऊया आणि नंतर मुंबई लोहमार्गाच्या पॅटर्न बद्दल थोडंसं आपण चर्चा करूया. तर चला सुरुवात करूया. बघा, सर्वात पहिला पॉईंट आहे जागा. टोटल जागा किती आहे तो, तर टोटल जागा आहेत 743, जे की वन ऑफ the best जागा आहे. ओके, त्यानंतर अराखीव जागा किती आहेत, म्हणजे ते कोणाला राखीव नाहीत. जो कोणी या जिल्ह्यात टॉप करेल तो इकडे जाईल. म्हणजे ह्याच्यामध्ये कोणी काही असो, जो कोणी टॉप करेल तो आपापल्या कॅटेगरीनुसार इकडे जाईल. अराखीव जिथे जागा आहे तिकडे तो जाईल. म्हणून मी इथे लिहिलेलं आहे टॉपर. काय लिहिलेलं आहे? टॉपर. म्हणजे जो कोणी टॉप घेईल त्याला किती आहेत, 202 जागा आहेत. ओके, त्यानंतर कॅटेगरी वाईज जर आपण सर्वसाधारणच्या जागा पाहिल्यात तर सगळ्या कॅटेगरीच्या म्हणजे SC, ST, OBC, SBC जे काय असेल त्यांच्या टोटल जागा आहेत 221. ओके, महिलांना 30% आरक्षण दिलंय, महिलांना जागा आहे 223, म्हणजे सर्वाधिक जास्त महिलांना जागा आहे, सर्वाधिक जास्त चान्सेस महिलांना आहे. त्यानंतर जर समांतर आरक्षणाचा आपण विषय घेतला तर 299 म्हणजे जवळपास 300 जागा आहेत. आणि या 300 जागापैकी आपण थोडंसं विश्लेषण केलेलं आहे तर पोलीस बॉय म्हणजे पोलीस पाल्य यांना 22 जागा इकडे आहे. एक चांगली संधी आहे. ज्याचे वडील किंवा आई पोलीस खात्यात असून ASI या पदावर रिटायर झालेले आहेत त्यांना इथे आरक्षण मिळते. अशा पोलीस बॉयला 22 जागा आहेत. नेक्स्ट आहे आपले होमगार्ड, खेळाडू, प्रकल्पग्रस्त आणि अंशकालीन यांच्या एकूणच 38 गुणिले 4 म्हणजे 38 38 38 असे जागा आहेत. आणि माजी सैनिक ज्यांनी 17 ते 18 वर्ष देशसेवा केलेली आहेत अशांना 111 जागा आहेत. म्हणजे भरभरून संधी इकडे आहे, भरभरून फॉर्म पडतील, भरभरून स्पर्धा राहतील, भरभरून आपली मनाची आणि शरीराची आणि सगळीच तयारी पाहिजे. ठीक आहे, मी इकडे आता तुम्हाला मुंबई लोहमार्गाचा पॅटर्न कसा आहे, इतिहास कसा आहे, आपण कशी तयारी ठेवायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फॉर्म कोणी भरावा हे चर्चा करणार आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला.
व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो मी तुम्हाला सांगतोय, जो कोणी लोहमार्ग चूज करत असेल त्याला इतर ग्रामीणला किंवा शहरात फॉर्म टाकता येणार नाही. बऱ्याच लोकांचा असं कन्फ्युजन असतो की एक फॉर्म मी लोहमार्गाला टाकतो, एक फॉर्म जिल्ह्याला किंवा आयुक्तालयाला टाकतो, असं चालणार नाही. तुम्ही जर लोहमार्ग निवडला तर तुम्हाला ग्रामीणला किंवा शहराला त्याच पदासाठी फॉर्म भरता येणार नाही. तुम्ही चालक म्हणून दुसऱ्या ठिकाणी किंवा त्याच ठिकाणी भरू शकताय, परंतु शिपाई म्हणून लोहमार्ग आणि इतर जिल्हा किंवा ग्रामीण असं करता येणार नाही. ओके, तर चला पहिलं काय आहे, आपल्या कास्टच्या जागा आहेत का हे तुम्हाला बघायचंय. तुम्हाला मुंबई लोहमार्गाला फॉर्म टाकायचा आहे का, सर्वात पहिला माझ्या कास्टची जागा आहे का ते मला बघायला लागेल. असेल तर मी काय करणार, इकडे फॉर्म भरायचा विचार करेन, आणि नसेल तर मग इथे फॉर्म भरू शकणार नाही. ओके, नेक्स्ट आहे बाबा, मुंबई लोहमार्गाचा पॅटर्न कसं आहे. पॅटर्न समजून घेणं हे अत्यंत अनिवार्य आहे, त्यानुसारच आपण हे जिल्हा निवडलं पाहिजे, अन्यथा प्रॉब्लेम होऊ शकतो. काय आहे मग पॅटर्नमध्ये, ग्राउंड कसं होते, लेखी कशी होती, मेरिट कसे आहेत आणि भरती अधिकारी काय आहे, त्यांचे माइंडसेट काय आहे. ओके, ह्या सगळ्या गोष्टी असतात. मित्रांनो सर्वात पहिलं आपण ग्राउंडच्या बाबतीत बोलूया. ग्राउंड इथे ना पॉझिटिव्ह आहे. मी स्वतः 3 वेळा भरती दिलेली आहे. ग्राउंड एकदम जबरदस्त आहे. सर्वात पहिलं ग्राउंड जे व्हायचं ना ते हायवेला व्हायचं, पण नंतर त्यांनी सिंथेटिक येथे ग्राउंड केलेलं आहे. आपल्याला घाटकोपर येथे ग्राउंड द्यायला जावं लागते. ओके, आणि ते सिंथेटिक ग्राउंड आहे. तर ग्राउंड तिकडे पॉझिटिव्ह आहे, कारण सिंथेटिकवर तुम्हाला माहीत असेल, सिंथेटिकवर परफॉर्मन्स बेस्ट येते. म्हणजे समजा तुमचं प्रॅक्टिसमध्ये 1600 आणि 800 मीटरला तुम्हाला 18 मार्क पडत असतील, तर तिकडे सिंथेटिकमध्ये एक तर 18 तरी पडतील, म्हणजे 18चे 16 नाही होणार, 18 तरी पडतील किंवा मग 20 तरी तुम्ही घेऊ शकतात. ही इथे पॉझिटिव्हिटी आहे, कारण पाय एकदम मस्त स्मूथ निघतात. ओके, हे एक सिंथेटिकचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर सिंथेटिकवर धावताना मी तुम्हाला काही 2-3 गोष्टी सांगेन. सर्वात पहिलं म्हणजे तुम्ही उघड्या पायावर धावू नका, पाय सोलतील. आणि जर 1600 मीटर आणि 800 मीटरला जर पाय सोलले तर पुढे 100 मीटर आणि गोळा फेकायला तुम्हाला होणार नाही आणि त्यामुळे तुमचं परफॉर्मन्स डाऊन होईल. म्हणून कोणीही उघड्या पायावर धावू नका. आणि दुसरं, तुमचे जे प्रॅक्टिसचे शूज आहेत ते एकदम घासले असतील, त्याची खालची ग्रीप गेली असेल तर त्याच्यावर पण धावू नका, तुम्ही पडू शकताय. त्यासाठी तुम्हाला एकदम चांगल्या ग्रीपचे शूज घेणं गरजेचे आहे. आणि सिंथेटिकवर तिकडे आपल्याला स्पाइक्स देतात का हे मी चौकशी करतो, माहिती काढतो आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवतो. जर तसं अलाव असेल तर आपण स्पाइक्सवरच धावायचं आहे. ओके, परंतु त्याची प्रॅक्टिस तुम्हाला आजपासून करावी लागेल. डायरेक्ट गेला स्पाइक्सवर धावला तुम्हाला होणार नाही, स्पाइक्स लय डेंजरस आहेत. ओके, तर मी तुम्हाला सांगेन की अलाव केलंय की नाही. अलाव असेल तर मग आजपासून आपण स्पाइक्सवर देखील प्रॅक्टिस केलेली योग्य. आणि जर ग्राउंडचं पॅटर्न त्यांनी चेंज केलं नाही, बाबा आम्हाला सिंथेटिकवर नाही घ्यायचं, मग ते पूर्वीसारखं रोडवरच घेतील हायवेला. आणि तुम्हाला माहिती आहे रोडवर 1600 मीटर आणि 800 मीटर ही पॉझिटिव्हच असते. ओके, तर अशा प्रकारे ग्राउंड इकडे पॉझिटिव्ह आहे म्हणून ग्राउंडची मेरिट पण थोडीशी जास्त जाते. इकडे जर तुम्हाला 36 मार्क असतील तर विचार करावा लागेल की तुम्ही लेखीला पात्र होऊ शकता का. म्हणून तुम्हाला इकडे 38 पासूनच मार्क पाहिजे. आणि जे आपले हायर कास्ट आहेत, ओपन, OBC, SEBC, NT यांना तर बाबा 41 प्लसच पाहिजे तरच ह्यांचं काम होऊ शकते, पुरुष असो किंवा महिला असो. महिलांना 38 ठीक आहे, पण मी तरी तुम्हाला जास्तच सांगत असतो कारण तुम्ही त्या लेवलला प्रॅक्टिस करता, म्हणून तुम्हाला इकडे सेफ स्कोर हा 41 असू शकतो. आणि ओपन कॅटेगरीसाठी तरी 43 तर पाहिजेतच, तरच त्यांचं काम होऊ शकते. आता हा झाला ग्राउंडचा पॅटर्न. नेक्स्ट आहे लेखी. मित्रांनो इकडे लेखी आहे ना ॲव्हरेज पडते, म्हणजे एखादा पॅटर्न फॉलो केला जात नाही. तुम्ही मागील 10 वर्षाचे पेपर बघा, पॅटर्न फॉलो नाही होत आहे. इकडे तुम्हाला GK GS वरच जास्तीत जास्त भर दिला जातो. पुढे पॅटर्न बदलू शकेल का याची गॅरंटी नाही, कोणी कसलीही गॅरंटी घेऊ शकत नाही. पण तरी मी नेहमीप्रमाणे सांगतो, समान न्याय द्यायचं. मॅथ्सला पण तेवढंच वेटेज, GKला पण तेवढंच वेटेज. इकडे GK जास्त विचारतात म्हणून थोडंसं GKचा तुम्ही जास्त अभ्यास करा. आलं लक्षात? ज्यांना इथे फॉर्म भरायचे त्यांनी GKचा थोडा जास्त अभ्यास करा. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही मॅथ्सला वाळीत घाला. मॅथ्सला कोणीही वाळीत घालणार नाही. जर पॅटर्न चेंज झालं तर तुम्ही वाळीत गेला म्हणून समजायचं. आलं लक्षात? तर लेखी पण सोपी आहे तुम्हाला मस्तपैकी मी सांगतो, मॉडरेट पेपर असतो, 85 प्लस मार्क सहज पडून जातात. मागची मेरिट माहिती आहे का किती लागले? मागची मेरिट ओपनची 135 लागलेली आहे. कुठे गेले 135 मार्क? म्हणजे काय झाले तुम्हाला समजते का? 90 लेखी 45 ग्राउंड अशा प्रकारचं इकडे पॅटर्न होतोय. ओके, मग त्या अनुषंगाने तुम्हाला इकडे तयार ठेवायचा. इकडे जर तुमची टॉपची तयारी असेल म्हणजेच काय, तर तुमचं ग्राउंड हे कमीत कमी 41 प्लस पाहिजे आणि लेखी मॉडरेट असतं तर त्यामुळे 85 प्लस पाहिजे, तरच जे आहे ते तुमचं काम होऊ शकते. ओके, 126 प्लस मी सांगितलेलं आहे आणि हा मी मॉडरेट सांगितला, सरासरी सांगितलं. जे समांतर आरक्षणवाले ते 126 आणि 115च्या दरम्यान खेळले तरी चालते, परंतु जे आपले सर्वसाधारण पुरुष आहेत त्यांना तर बाबा 126च्या पुढेच पाहिजे. 135 पर्यंत मेरिट जाते म्हटल्यानंतर 130 तर तुम्हाला पाहिजेतच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला लेखी चांगली करावी लागेल आणि ग्राउंड पण चांगलं घ्यावं लागेल.
मेरिटचं आपण बोललो. आता इकडे भरती अधिकारी कोण आहेत कळलं नाही तुम्हाला? कळलं कमेंट करून टाका. तर आपले मुंबई लोहमार्गाचे पोलीस आयुक्त आहेत राकेश कला सागर. तर हे लक्षात ठेवायचं कारण त्याच्यावर एक प्रश्न विचारले जातात. ठीक आहे. नेक्स्ट आहे की कोणी इथे फॉर्म भरावे. मित्रांनो इकडे लोहमार्गाला काहीही निगेटिव्हिटी नाही. मी कोणालाच असं म्हणणार नाही की तुम्ही इकडे फॉर्म भरू नका, हे वाईट आहे किंवा हे असं आहे किंवा हे तसं आहे, इथे बदली मिळत नाही, इथे हे नाही होत, इथे प्रेशर असते, काही नाही. सर्वात बेस्ट म्हणजे मला तरी आवडलेलं, माझी खूप इच्छा होती की मी मुंबई लोहमार्गाला पोलीस व्हायला पाहिजे. इतकं जबरदस्त आहे हे मुंबई लोहमार्ग की मी सगळ्यांना सांगेन की सगळ्यांनी फॉर्म भरलेलं इथे ओकेच राहील. इवन महिलांसाठी सुद्धा. माझी स्वतः पहिली स्टुडंट ही लोहमार्ग पोलीसचीच आहे. ओके, आणि मी तिचे रिव्ह्यू घेतलेले आहेत, मी तिच्याकडून समजून घेतलेलं आहे की कामकाज आणि इथे स्वरूप कसं असतं, तर ती खूप खुश आहे. ह्याच्यावरून मी महिलांना बिंदास सांगू शकतो की महिलांनी बिंदास इकडे फॉर्म भरू शकताय. मुंबईपेक्षा हे तुम्हाला नेहमी बेटर राहील. ओके, पण तुम्ही तशी तयारी पण केली पाहिजे. तर आता इथे बऱ्याच लोकांना प्रश्न पडतात की सर आम्ही लोहमार्गामधून बदली घेऊ शकतो का? तर हो, लोहमार्ग इकडे आपल्याला जिल्हा गणला जातो. तुम्ही लोहमार्गातून तुमच्या ग्रामीणमध्ये किंवा सिटीमध्ये बदली करून घेऊ शकता. आलं लक्षात? इकडे वेगळे नियम नसतात. लोहमार्ग म्हटलं की लोकांच्या डोक्यातच वेगळं येते, नाही. लोहमार्ग म्हणजे ग्रामीण किंवा जिल्ह्यासारखंच आपलं एक जिल्हा आहे असं असतं. ठीक आहे, म्हणून इथून तुम्ही बदली घेऊ शकताय. तुम्ही डिपार्टमेंटलची PSIची तयारी इथून करू शकताय. तुम्ही QRT कमांडोची ट्रेनिंग इथून करू शकताय. तुम्ही डिस्ट्रिक्टला इथे राहू शकताय. तुम्ही अभ्यास पण करू शकताय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, तुम्हाला ट्रॅव्हलिंगचा त्रास नाही, कारण इथे लोहमार्ग आहे. समजा मी पालघर जिल्ह्यात राहतोय, मला बोरिवलीला ड्युटी आहे, तर मला काय करायचं आहे, पालघर जिल्ह्यातून ट्रेन पकडायची आहे, बोरिवलीला ट्रेन सोडायची आहे. तिथून मला बसचा प्रवास, रिक्षाचा प्रवास, ह्याचा प्रवास, त्याचा प्रवास असं करायचं नाही. म्हणजे एक स्टेशनपासून दुसऱ्या स्टेशनला मला उतरायचं आहे. हे सगळ्यात बेस्ट वाटते मला. आणि दुसरं, हा तुम्हाला कामकाज इकडे जास्त नाही, परंतु एक खूप भयंकर कामकाज आहे, ते भरपूर लोकांना जमत नाही. तुम्हाला माहीत असेल इकडे ट्रेनचे ॲक्सिडेंट भरपूर होतात. तर ट्रेनचे ॲक्सिडेंट होतात, त्यांचे बॉडीचे चिथडे चिथडे झालेले असतात. अशा बॉडींना कधी कधी हमाल नसेल तर आपल्याला देखील हाताने उचलून ठेवावे लागते. तर ज्यांना रक्त बघणे किंवा असे चिडफाड बघणे याच्याने उलटी येत असेल किंवा चक्कर येत असेल किंवा त्या सगळ्या गोष्टी ते बघू शकत नाहीत, अशा लोकांना मी सावधान करतोय, अशा लोकांनी इथे फॉर्म भरू नका, नाहीतर तुम्ही आजारी पडलात आणि तुम्ही समजा झालं तुमचा कार्यक्रम. आलं का लक्षात? ज्यांना रक्त, चिडफाड ह्या कट खूप सारे भयंकर भयंकर कट असतात, कोणाचा हात कापलेला असतं, कोणाचा पाय कापलेला असतं, कोणाची मुंडी कापलेली असते, कोणाचं धड कापलेलं असतं. मी स्वतः बघितलेलं आहेत कितीतरी ॲक्सिडेंट असे. तुम्हाला सांगतो, हे बॉडीचे पार्ट्स आहेत ना, असे असे प्लॅटफॉर्मवर पडलेले आहेत, मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलेले आहेत.
तर अशा लोकांना ज्यांना घाबरं वाटते हे सगळं बघण्यासाठी, हे सगळं करू शकत नाहीत, त्यांनी करू नका, कारण आपण ग्राउंड लेवलला असतो, ते सगळं जाऊन आपल्यालाच करावं लागतो. पंचनामा बिंचनामा जे काय असेल ते सगळ्यांना आपल्याला पुढे घालतात. तर असे जो कोणी असेल ते नाही करू शकत त्यांनी इकडे फॉर्म भरायचा नाही. बाकी मुंबई लोहमार्ग मी म्हणेन वन ऑफ the best लोहमार्ग आहे, बिंदास तुम्ही फॉर्म भरू शकताय. हा जिल्हा जो निवडेल मी तर म्हणेन की तो स्वर्गातच जाईल असं समजायचं. समजलं? तर मला असं वाटतं की मी सगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, हाईप करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला सपोर्ट करा. काही प्रश्न असतील तर कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.